निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. पंचवीस वर्ष लोकांच्या, शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत. पूर्व प्राथमिक, प्राथमिक आणि माध्यमिक अशा तीन स्तरावर शाळा चालवल्या जाणार आहेत. नवीन शैक्षणिक धोरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर केल्यानं मुलांना चांगलं शिक्षण मिळणार आहे. त्यामुळे देशाचं भवितव्य घडवणारे विद्यार्थी निर्माण होतील, असा विश्वास माजी शालेय शिक्षण मंत्री Deepak Kesarkar यांनी व्यक्त केला आहे.
आदरणीय पंतप्रधान महोदयांनी नवीन शैक्षणिक धोरण हे आपल्या देशाला दिलेलं आहे आणि त्याच्यामुळेच junior K G, senior K G, nursery हे पहिल्यांदाच प्राथमिक शाळेतल्या आणि विशेषतः ग्रामीण भागातल्या लोकांना उपलब्ध होत आहे आणि त्याच्यामुळे पूर्व प्राथमिक, प्राथमिक आणि माध्यमिक अशा तीन स्तरामध्ये आता शाळा चालवल्या जाणार आहेत आणि पहिलीमध्ये येणारी मुलंसुद्धा ज्युनियर के जी, सिनियर के जीमध्ये चांगला त्या अभ्यास करून पहिलीत येतील आणि त्याच्यामुळे ही मुलं हुशार होतील, देशाचं भवितव्य घडवतील याची मला खात्री आहे. आदरणीय पंतप्रधान महोदयांनी नवीन शैक्षणिक धोरण हे आपल्या देशाला दिलेलं आहे आणि त्याच्यामुळेच junior K G, senior K G, nursery हे पहिल्यांदाच प्राथमिक शाळेतल्या आणि विशेषतः ग्रामीण भागातल्या लोकांना उपलब्ध होत आहे आणि त्याच्यामुळे पूर्व प्राथमिक, प्राथमिक आणि माध्यमिक अशा तीन स्तरामध्ये आता शाळा चालवल्या जाणार आहेत आणि पहिलीमध्ये येणारी मुलंसुद्धा ज्युनियर के जी, सिनियर के जीमध्ये चांगला त्या अभ्यास करून पहिलीत येतील आणि त्याच्यामुळे ही मुलं हुशार होतील, देशाचं भवितव्य घडवतील याची मला खात्री आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.